अ, नमस्कार, मी comrade Gangadhar Gaikwad, General Secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी. आज आम्ही जिल्हाधिकारी नांदेड कार्यालयामध्ये आहोत आणि आमच्यासोबत बाबासाहेब सुतारे या एका व्यक्तीने नांदेड शहरात शहरातील, जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील अनेक अ, बेरोजगार जे वेल एज्युकेटेड आमचे तरुण आहेत त्यांची फसवणूक केलेली आहे आणि श- अ, शंभर ते दोनशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचार करून या सर्व आमच्या बंधू भगिनींना दहा दहा पंधरा पंधरा लाखाच्या अडचणीमध्ये आणलेलं आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये आमचं जे साखळी उपोषण सुरू आहे त्या उपोषणाच्या ठिकाणी बैठक घेतलेली आहे आणि पी आर ओ म्हणून जे आमचे भाऊबंद होते, जे आमचे सहकारी आहेत, त्यांच्या अनुषंगाने आम्ही अ, एक निर्णय घेऊन Centre of Indian affiliate C I T U affiliated Nanded जिल्हा मजदूर युनियनमध्ये सभासदत्व देऊन त्यांचा मागण्याचा लढा जो आहे तो आम्ही तीव्र करणार आहोत. येत्या तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून आम्ही खऱ्या अर्थाने आमचं आंदोलन सुरू करणार आहोत आणि त्यामध्ये आमच्या सर्व आता जे आमचे समन्वयक आहेत किंवा आमचे जे सभासद आहेत त्यांच्यासोबत चर्चा करून त्या आम्ही ज्या मागण्या आहेत ते गृह विभागाकडे आणि मुख्यमंत्री तसेच जिल्हाधिकारी नांदेड यांच्याकडे देणार आहोत. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अण्णाभाऊ साठे यांच्या मुख्य पुतळ्यापासून म्हणजेच विद्युत भवनपासून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आहे. त्या मोर्चामध्ये किसान जन आंदोलन भारत संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. सी I T U कामगार संघटनेचा देखील मोर्चा आहे. त्या मोर्चामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करणारे कामगार आणि नांदेड शहरामध्ये झालेल्या अतिवृष्टीमधील पूरग्रस्त यांच्या मागण्या आहेत. त्याचबरोबर आम्ही महाराष्ट्र अन्नदाता केंद्र या अं, म्हणजे गोंडस नावाखाली ज्या सुतारेनं फसवणूक केलेली आहे त्या अनुषंगाने देखील मागण्या करणार आहोत. आणि येत्या तेवीस तारखेला जे सप्टेंबर रोजी होणारा मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये जेही महाराष्ट्र अन्नदाता केंद्रामध्ये पी आर ओ म्हणून सहभागी झाले होते, जे पीडित लोक आहेत, त्या सर्वांनी सामील व्हावं असं आवाहन मी C I T U Nanded जिल्हा कमिटीच्या वतीने करत आहोत. आणि C I T U affiliated Nanded जिल्हा अ, कमिटी जी आहे त्या कमिटीची आमची संलग्न संघटना नांदेड जिल्हा मजदूर युनियन जे आहे त्या युनियनचं सभासदत्व होण्यासाठी दोनशे रुपये त्याची लिगल फीस आहे. ती लिगल फीस जी आहे ती कायदेशीर प्रक्रिये प्रक्रियेचा भाग म्हणून एका वर्षाची फीस आहे. ज्या पी आर ओ बांधवांना आमच्या संघटनेमध्ये यायचं आहे त्यांनी रितसर सभासदत्व स्वीकारावं, संघटनेची पावती घ्यावी आणि आपल्या या तेवीस पासून सुरू होणाऱ्या लढ्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा अशी आम्ही अपील करीत आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम, लाल सलाम.